नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, जसं मी तुम्हाला पूर्वी प्रॉमिस केलं होतं 2 दिवसापूर्वी की मी तुम्हाला महाराष्ट्रातील मेडिकलचे जे सीट्स आहेत, MBBSचे असतील, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचे किंवा प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचे, तर त्या संदर्भात एकूण कॅटेगरी वाईज किती सीट्स उपलब्ध आहेत त्याचा एक डिटेल व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल असा जो शब्द दिला होता, त्यानुसार आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय ऑथेंटिक जे ऑफिशियल वेबसाईटवर जे काय सीट मॅट्रिक्स उपलब्ध आहे त्यानुसार महाराष्ट्रामध्ये जे काय कॅटेगरी वाईज रिझर्वेशन आहे त्यानुसार कॅटेगरीमध्ये काय काय सीट्स, कुठे कुठे किती सीट्स उपलब्ध आहे, एखाद्या कॅटेगरीला महाराष्ट्रात गव्हर्नमेंटच्या आणि MBBS private medical कॉलेजच्या किती सीट्स आहेत, अशा दोन्ही गोष्टीचं जे आहे ते या ठिकाणी आपण डिटेलमध्ये डिस्कशन करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्या मुलांना MBBSला ॲडमिशन घ्यायचं आहे, ज्यांचं स्वप्न आहे, ड्रीम आहे MBBSला ॲडमिशन घेण्याचं, त्यांच्या दृष्टीनं या किती जागा त्यांच्या कॅटेगरीमध्ये आहेत हे पाहणं फार महत्त्वाचं असतं. सो त्या दृष्टीनं अतिशय डिटेल माहितीचा व्हिडिओ आपल्यासाठी मी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिल्यांदा जर हा व्हिडिओ बघत असाल तर Aspire Educare Instituteचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्याकडनं व्यवस्थित माहिती आपल्यापर्यंत नेहमी पोहोचवली जाते. ठीक आहे, तर चला सुरुवात करूया. कमीत कमी वेळेमध्ये पूर्ण माहिती तुमच्यापर्यंत देण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. तर सगळ्यात पहिले आपण बघूया गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला एकूण महाराष्ट्रामध्ये किती सीट्स उपलब्ध आहेत. तर तसं बघायला गेलं तर महाराष्ट्रात एकूण 31 कॉलेजेस आहेत आणि 4950 जागा ह्या महाराष्ट्रामध्ये सद्यस्थितीमध्ये उपलब्ध आहेत. परंतु यामध्ये ऑल इंडिया 15% कोटा असतो, त्यामुळं काही सीट्स या ऑल इंडियातील विद्यार्थ्यांसाठी जातात किंवा महाराष्ट्रातील विद्यार्थीसुद्धा ऑल इंडिया कोट्यातनं महाराष्ट्रात ॲडमिशनसाठी प्रयत्न करू शकतात. परंतु ॲक्च्युली महाराष्ट्रात कॅटेगरीनुसार गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला त्या त्या कॅटेगरीमध्ये किती जागा आहेत तर हे पहिले आपण समजून घेऊया. सर्वप्रथम आपण जर विचार केला तर SC कॅटेगरीच्या बाबतीत पहिले बोलूया. SC कॅटेगरीला महाराष्ट्रामध्ये 13% रिझर्वेशन आहे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला आणि या ठिकाणी एकूणच जे काही सीट्स आहेत तर ते असणार आहेत 540. म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला महाराष्ट्रामध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना 540 जागा या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यापैकी जनरल कॅटेगरी म्हणजे ज्याच्यात विद्यार्थी पण पार्टिसिपेट करतात, म्हणजे मुलं आणि मुलीसुद्धा मेरिटवर ॲडमिशन ज्यांना मिळू शकेल, तर त्या 335 जागा आहेत. त्यानंतर वुमेन्स कॅटेगरी म्हणजे पर्टिक्युलर फक्त मुलींसाठी रिझर्व ज्या सीट्स आहेत त्या 157 आहेत. याशिवाय <clears throat> other ज्या कॅटेगरीज आहेत मग त्यामध्ये ऑर्फन आहे, PWD आहे, जनरल हिली एरिया आणि वुमेन्सचा हिली एरिया अशा म्हणून अजूनसुद्धा जागा आहेत. तर या सगळ्याची टोटल जे होते ती होते 540. यानंतर पुढची कॅटेगरी आहे ती ST category. ST कॅटेगरीमध्ये महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला MBBSसाठी 7% रिझर्वेशन आहे आणि यामध्ये या 7%मध्ये STमध्ये पूर्ण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचा विचार केला 31 कॉलेजचा, तर 291 सीट्स या ST कॅटेगरीसाठी या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यानंतर VJ category, VJ कॅटेगरीला साधारण मला वाटतं 3 पॉईंट समथिंग काही 3% काय ते रिझर्वेशन आहे. तर या कॅटेगरीमध्ये एकूण उपलब्ध जागा ज्या आहेत त्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये 1.125 या VJ कॅटेगरीसाठी उपलब्ध आहेत. त्यानंतर NT 1 category, म्हणजे ज्याला आपण NTB म्हणतो, NTB कॅटेगरीमध्ये एकूण महाराष्ट्रात 104 जागा ज्या आहेत तर उपलब्ध आहेत. त्यानंतर NT 2 category, 3.5% reservation, या ठिकाणी 145 जागा महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला उपलब्ध आहेत. त्यानंतर NT 3 category, जिथं 2% रिझर्वेशन आहे, या ठिकाणी 83 सीट्स या महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला उपलब्ध आहे. OBC कॅटेगरीचा जर विचार केला तर 789, 789 एवढ्या सीट्स या OBC कॅटेगरीमध्ये महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहेत. आणि यानंतर EWS कॅटेगरीचा जर विचार केला तर या ठिकाणी 415 एवढ्या जागा या EWS कोट्यामध्ये विद्यार्थ्यांना उपलब्ध आहेत. आणि ओपन कॅटेगरीच्या बाबतीत बोलायचं झालं तर 1504, 1504 एवढ्या जागा ह्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला ओपन कॅटेगरीला उपलब्ध आहेत. सो अतिशय महत्त्वाचा विषय आहे हा की महाराष्ट्रामध्ये एकूण गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला जागा किती उपलब्ध आहेत. आणि या सगळ्याचे व्यतिरिक्त गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये काही अदर रिझर्वेशन आहेत की ज्यामध्ये D1, D2, D3, hilly area, orphan, PWD. तर यामध्ये किती किती जागा आहेत ते पण मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. महाराष्ट्रामध्ये PWD कॅटेगरीमध्ये एकूण उपलब्ध सीट्स आहेत 208. म्हणजे एखादा हँडिकॅप विद्यार्थी आहे, त्याला महाराष्ट्रात MBBSला ॲडमिशन घ्यायचं, तर अशा विद्यार्थ्यांसाठी, दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी 208 जागा उपलब्ध आहेत. त्यानंतर हिली एरिया, हिली एरियाच्या बाबतीत खूप पालकांची विचारणा असते. तर हिली एरियामध्ये महाराष्ट्रामध्ये 123 जागा, सर्व कॅटेगरी मिळून 123 जागा आपल्याला या ठिकाणी उपलब्ध असताना पाहायला मिळतात. त्यानंतर ऑर्फन कॅटेगरी, ऑर्फन कॅटेगरीमध्ये ऑर्फन म्हणजे काय पहिले समजून घ्या. जे विद्यार्थी ज्यांचे आईवडील हयात नाहीत, जे अनाथ आहेत, ज्यांना फार जवळचं कोणी नातेवाईक नाही, असे मुलं म्हणजे अनाथ, ऑर्फन कॅटेगरी. तर त्या ठिकाणी 41 जागा पूर्ण महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला उपलब्ध आहेत. म्हणजे 1% सीट्स आहेत या, ज्या कोविड काळामध्ये अनेक विद्यार्थ्यांचे छत्र हरपले, तेव्हाच्या सरकारने जे येते 1% रिझर्वेशन या ठिकाणी लागू केलं. आणि आपल्या माध्यमातून मला म्हणजे अभिमान वाटतो, माझ्या माध्यमातून सुद्धा 2-3 ऑर्फन मुलांचे ॲडमिशन मी यापूर्वी मेडिकलला केलेले आहेत. त्यानंतर D1, D2 आणि D3 या तीन कॅटेगरी, ज्या एक्स आर्मी किंवा इन सर्व्हिस आणि बाहेरच्या राज्याचे आहेत परंतु डेप्युटेशनवर महाराष्ट्रामध्ये असलेले पालक म्हणजे D3. तर यामध्ये D1मध्ये 90 जागा आहेत, D2मध्ये 30 जागा आहेत आणि D3मध्ये 30 जागा आहेत. म्हणजे D1, D2, D3 या तिन्ही कॅटेगरी मिळून 150 सीट्स या महाराष्ट्रामध्ये आपल्यासाठी उपलब्ध आहेत. म्हणजे एक्स आर्मी पर्सन किंवा इन सर्व्हिस असलेले पर्सन जे की सेंट्रल गव्हर्नमेंट कर्मचारी आहे त्यांच्या दृष्टीनं. यानंतर महाराष्ट्र कर्नाटका डिस्प्युटेड बॉर्डर एरिया जो आहे त्यामध्ये जे गावं येतात त्या ठिकाणी शिकणारे जे विद्यार्थी असतील तर त्यासाठी ॲडिशनली महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला 8 जागा, 8 सीट्स उपलब्ध आहेत. तर असे सगळे जर आपण विचारात घेतले तर महाराष्ट्रामध्ये एकूण उपलब्ध जी जागा आहेत त्या जवळजवळ 4526 जागा या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या मुलांसाठी या रिझर्वड आहेत आणि कॅटेगरीनुसार कोणत्या कॅटेगरीमध्ये किती सीट्स आहेत हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यानंतर आपण वळूया प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला. आपल्याला माहिती की महाराष्ट्रामध्ये एकूण 22 प्रायव्हेट मेडिकल कॉलेज आहेत. त्यापैकी 2 कॉलेजेस हे सर्वसामान्य विद्यार्थ्यांच्या फारसे हिताचे नाहीत, कारण त्यातल्या त्यात एक वेदांत आहे की तिथं कुठल्याही कॅटेगरीच्या मुलाला ॲडमिशन मिळालं तरीही तिथं फुल फीस भरावी लागते. आणि मागच्या वर्षीची जर आपण फीसचा विचार केला तर मागच्या वर्षी 16,87,000 फीस होते. अर्थात असं जरी असलं तरी ज्या पालकाची पेईंग कॅपॅसिटी आहे, ज्यांना महाराष्ट्रात सेमी गव्हर्नमेंटचं MBBS भेटत नाही किंवा प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला मेरिटवर नंबर लागत नाही, असे मुलं पेईंग कॅपॅसिटी असणारे मुलं मेरिटवर वेदांताला ॲडमिशन घेतात. त्यानंतर दुसरं असं कॉलेज जे की मायनॉरिटी इन्स्टिट्यूट आहे, मुस्लिम कम्युनिटीच्या मुलांना जास्त त्याचा फायदा होतो, ते म्हणजे Indian Institute of Medical Sciences Badnapur, म्हणजे जालना जिल्हा, या जिल्ह्यामधलं हे कॉलेज आहे. औरंगाबादपासून अगदी जवळ आहे, छत्रपती संभाजीनगरपासून. या ठिकाणी जवळजवळ 150 सीट्स आहे, पण हे मुस्लिम मायनॉरिटी इन्स्टिट्यूट आहे. या ठिकाणी मुस्लिम विद्यार्थ्यांना प्राधान्यानं ॲडमिशन मिळतं आणि त्यांना काही अंशी तिथं फीसमध्ये सवलतसुद्धा मिळते. तर या ठिकाणच्या कॉलेजच्या 150 सीट्स आहेत आणि वेदांता मेडिकल कॉलेजच्या 150 सीट्स आहेत. या 150 सीट्स वगळून इतर जे 20 कॉलेजेस आहेत तर त्याचं काय गणित आहे ते थोडक्यात समजून घेऊ. म्हणजे अर्थात मी सगळं टोटल लावली आहे आणि नंतर त्या सीट्स जे तर वजा केलेले आहे. तर सगळ्यात पहिले आपण समजून घेऊ SC category. SC कॅटेगरीमध्ये महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला 196 जागा उपलब्ध आहेत. त्यानंतर ST कॅटेगरीच्या बाबतीत बोलायचं झालं तर प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला ST कॅटेगरीला 105 सीट्स आहेत. VJNT कॅटेगरीमध्ये 45 सीट्स आहेत. NT1 कॅटेगरीमध्ये 31 सीट्स आहेत. NT2 कॅटेगरीमध्ये 52 सीट्स आहेत. NT3 कॅटेगरीमध्ये 30 सीट्स आहेत. OBCमध्ये 287 सीट्स आहेत. EWSचा कोटा प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला नसतो आणि ओपन कॅटेगरीला मात्र 1939, 1939 सीट्स या प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला ओपन कॅटेगरीसाठी उपलब्ध आहेत, जे की गव्हर्नमेंटपेक्षाही जास्त या जागा आपल्याला पाहायला मिळतील. सो ओव्हरऑल जर मोटामोटी बघायला गेलं, प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचा 15% हा मॅनेजमेंट कोटा असतो, तो जर आपण वजा केला तर साधारण 2691 हे सीट्स होतात. आणि या 2691मध्ये private 127 Indian institute of medical सायन्सच्या ज्या काउंट झाल्या आणि वेदांताच्या 128 ह्या जर वजा केल्या तर 255 सीट्स वजा केल्यानंतर महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसला 2436 आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला 4526 असे मिळून जवळजवळ 6962, म्हणजे जवळजवळ 7000 MBBSच्या जागा ह्या महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांसाठी मेरिटवर उपलब्ध आहेत. बरं, सगळ्यात महत्त्वाचं या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काय समजून घ्यायचं आहे की आज महाराष्ट्रात एकूण 7000 सीट्स आहेत. यानंतर येणाऱ्या काळामध्ये जे नवीन कॉलेजेस येऊ घातलेले आहेत, प्रवेश प्रक्रिया सुरू होण्याच्या पूर्वी किंवा चॉईस फिलिंग सुरू होण्याच्या पूर्वी त्या बाबतीतलं ऑफिशियल नोटिफिकेशन पब्लिश होईल आणि मग त्या सीट्सची आपल्याकडे अजून ॲडिशनल भर पडेल. आणि त्यामुळं जर त्यातले 4-5 कॉलेज, तसे तर 12 कॉलेजची लिस्ट आहे, डीम्डचं एक कॉलेज सोडलं तरी त्या कॉलेजच्या जर सीट्स ॲड झाल्या तर मग यावर्षी बऱ्यापैकी अजून काही सीट्स वाढतील आणि त्यामुळं महाराष्ट्रातील जे विद्यार्थ्यांचं स्वप्न आहे MBBSचं ते पूर्ण होण्यास मदत होईल. सो एक अतिशय महत्त्वाची अपडेट होती. महाराष्ट्रात जे काय वेगवेगळ्या कॅटेगरीज आहेत त्या कॅटेगरीमध्ये एकूण सीट्स किती आहेत हे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी एक छोटासा प्रयत्न या ठिकाणी केला. त्यामध्ये मी PWD, hilly area, orphan category, D1, D2, D3, Maharashtra Karnataka disputed बॉर्डरचा जो एरिया आहे त्या संदर्भात अशा सगळ्या प्रकारच्या संदर्भानं मी आपल्यासमोर हा सगळं विषय जो आहे तो मांडलेला आहे. आता फक्त एक ॲडिशनल विषय मग मला तुमच्यासोबत शेअर करायचा आहे, तो म्हणजे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये ज्या विद्यार्थ्यांना मॅनेजमेंट कोट्यात ॲडमिशन घ्यायचं असतं तर त्यामध्ये किती सीट्स उपलब्ध आहे, तर 15% इन्स्टिट्यूट कोट्यामध्ये साधारण पूर्ण कॉलेजेस मिळून 479 जागा ह्या महाराष्ट्रामध्ये ॲडिशनली उपलब्ध आहेत, म्हणजे जवळजवळ 480 जागा म्हणूया. आणि या जागासुद्धा ज्या मुलांची पालकांची पेईंग कॅपॅसिटी आहे त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रवेशाला सामोरं जाता येतं, प्रवेश घेता येतो आणि अर्थात ते पैसे भरून असतो, परंतु ठीक आहे, मार्क कमी आलेले आहे पण ॲडमिशन घ्यायचं आणि MBBSचं स्वप्न पूर्ण करायचं, पेईंग कॅपॅसिटी आहे, तर त्या केसमध्ये हे सुद्धा सीट्स अशा विद्यार्थ्यांसाठी पालकांसाठी महत्त्वाचे आहेत की ज्यांचा स्कोअर कमी आहे परंतु MBBS करायचंच आहे आणि पैसे देण्याची तयारी आहे. सो एक अतिशय महत्त्वाची अपडेट होती जी मी आपल्यापर्यंत पोहोचवली.
आपल्या वतीनं मेरिटवरचे ॲडमिशन तर आपण करतोच, परंतु ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की आम्हाला मॅनेजमेंटमध्ये ॲडमिशन घ्यायचं, आमचा स्कोअर कमी आहे पण आम्ही पात्र आहे, तर अशा मुलांनासुद्धा Aspire Educare Instituteच्या वतीनं, माझ्या वतीनं जे आहे तर आम्ही मदत करतो. आपल्यापैकी कुणालाही अशा पद्धतीची मदत घ्यायची असल्यास निश्चितपणे आमच्या छत्रपती संभाजीनगरच्या ऑफिसला आपण प्रत्यक्ष येऊन भेटा. समोर समोर चर्चा केल्यानंतर निश्चितपणे आपला निर्णय होईल आणि त्यातून आपलं ॲडमिशन मार्गी लागेल. सो एक महत्त्वाचा विषय आपल्या पुढे मांडला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी Aspire Educare Instituteचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.